पती पत्नीमध्ये झालेला वाद विकोपाला गेला आणि त्या रागाच्या भरात पाच महिन्याच्या चिमुरडीला आपला जीव गमवावा लागला आहे. आईच्या कुशीत वसलेल्या पाच महिन्याच्या बाळाला जन्मदात्या बापाने हिसकावून घेऊन जमिनीवर आपटले. पाच महिन्याच्या मुलीच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मुलगी मरण पावली. ही घटना बोकडविरा ग्रामपंचायत हद्दीत घडली असून या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. राक्षसी वृत्तीच्या नराधम बापाला उरण पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अमृता खुशीराम ठाकूर ही विवाहित महिला पती खुशीराम गजानन ठाकूर यांच्यासोबत बोकडविरा ग्रामपंचायत हद्दीत भाड्याच्या खोलीत काही दिवसांपासून राहत आहे. त्यांच्या कुटुंबात रुही नावाची कन्या जन्माला आली होती. अमृता व तिचे पती खुशीराम यांच्यात दुपारच्या सत्रात भांडण झाले असता अमृता ठाकूर हिने आपल्या पाच महिन्यांच्या रुहीला घेऊन शेजारी राहत असलेल्या आपल्या नातेवाईक बिनीलाल पुथाराम यांच्या घरी जाणे पसंत केले. मात्र रागाच्या भरात खुशीराम ठाकूरने अमृताच्या मागे मागे जाऊन "हमारी लडकी दे दो" असे बोलत मुलगी घेण्यावरून भांडण सुरू केले. यावेळी आईच्या कुशीत झोपलेल्या पाच महिन्यांच्या बाळाला देण्यास आई अमृताने विरोध केला असता खुशीरामने रुही या तान्ह्या बाळाला आईच्या ताब्यातून हिसकावून घेऊन जमिनीवर आपटले. या घटनेत रुही या पाच महिन्यांच्या बाळाला डोक्याला गंभीर दुखापत झाली असून ती मरण पावली आहे. या घटनेची माहिती उरण पोलिसांना मिळताच उरण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपी खुशीराम गजानन ठाकूर याला ताब्यात घेतले असून उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांच्या मार्गदर्शनाखाली उरण पोलीस अधिक तपास करीत आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.